खेड रेल्वेस्टेशन ते कोंडिवली या खराब रस्त्याविरोधात भोस्ते येथील जलालशाह मोहल्ला येथे काँग्रेसतर्फे आमरण उपोषण सुरू केलं आहे. सदर रस्ता 10 किलोमीटरचा असून यासाठी 9 कोटी रुपयांचा खर्च करूनही रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. जोपर्यंत कार्पेट आणि सिलकोट होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असं उपोषणकर्त्यांनी दीपवाहिनीशी बोलताना सांगितलं. या उपोषणात माजी नगरसेवक बशीर मुजावर, तौफिक पोत्रिक यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? रेल्वे स्टेशन कोंडिवली रस्ता, रेल्वे स्टेशन कोंडिवली रस्ता.
आज तुम्ही उपोषणाला बसलात, खेड रेल्वे कोंडिवली रस्ता खराब झाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खेड रेल्वे स्टेशनपासून हा कोंडिवलीपर्यंत जाणारा साधारण 10 किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती 9 कोटी रुपये, साधारण 9 कोटी रुपयाचा खर्च केलेला आहे. 9 कोटी रुपयाचा खर्च करून देखील आज रस्त्याची अवस्था पाहिली तर खड्डेमय झाले पूर्णपणे. आणि अशा या खड्डेमय या रस्त्यामध्ये ट्रॅफिक जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात संख्येने असताना देखील या रस्त्याकडे दुर्लक्ष करतायत ते अधिकारी इथले आणि जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिलेत तेही दुर्लक्ष करतायत. वारंवार आम्ही यांची पाठपुरावा करतोय की हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे, हा पर्यायी मार्ग आहे, या ठिकाणी ट्रॅफिक जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या रस्त्याकडे बघा आणि तो रस्ता दुरुस्त करून द्या. असं असताना देखील हा रस्ता अजून वाट पाहतोय की कधीतरी आमची व्यवस्थित आम्हाला करून घेईल, पण अजून देखील रस्ता काही व्यवस्थित होत नाही आहे. काँग्रेस पक्षाकडनं आम्ही आता ठरवले की गांधीगिरीचा मार्ग आम्ही अवलंबतोय. तो असा आहे की जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार. कार्पेट आणि सिलकोट या दोन मागण्या घेऊन आम्ही बसलोय. जोपर्यंत कार्पेट आणि सिलकोट होणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही एक नवीन कल्पना ठेवली आहे ती या अधिकाऱ्यांना काय आणि या लोकप्रतिनिधींना काय, जो संबंधित व्यक्ती असेल, जो या खराब झालेल्या रस्त्याला जबाबदार व्यक्ती असेल त्याची आम्ही पुष्पतुला करणार. म्हणजे त्याच्या वजना एवढी फुलं आम्ही संपूर्ण आपल्या ज्या खेड तालुक्यामध्ये जेवढे देवस्थान आहेत त्या सगळ्या देवस्थानांना वाटणार की आणि देवांना आम्ही मागणी करणार, साकडं घालणार आहोत की साधारण आता तरी या आमच्या संबंधित व्यक्तींना त्याची जाग येऊ दे, सुदबुद्धी भेटू दे आणि हा रस्ता आमचा व्यवस्थित होऊ दे.